8 मे, बघा, 8 मे 1707ला बहादूर शहानं त्याच्या कैदेत जे शाहू महाराज आहेत, जे 1689ला संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर शाहू महाराजांना आणि त्यांच्या मातोश्री येसुबाई यांना कैद केलं होतं औरंगजेबानं, आणि ह्यानं काय केलं? मुक्त केलं आणि शाहू महाराजांच्या हातात तलवार दिली. सांगितलं, दख्खनचे राजे तुम्हीच आहात. दख्खनचे राजे कोण आहात? तुम्हीच. आता लावून द्यायची याला कोणात कोणात काय करायची असते? लावून द्यायची का चाळ सवय असते? आता यानं लावून दिली यांची, हे दख्खनीमध्ये तुम्हीच राजे आहात. शाहू महाराज आले दख्खनीत. दख्खनीत आल्यावर विषय असा झाला की ताराबाईंनी केला गादीवरचा हक्क रिजेक्ट, जमणार नाही का? ताराबाईंच्या पक्षात होते धनाजी जाधव. कोण आहेत? धनाजी जाधव हे ताराबाईंच्या पक्षामध्ये आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतो, गादीवरचा हक्क काढून घेतल्यामुळं शाहूंच्या पक्षात या गाळे आले बाळाजी विश्वनाथ. कोण आलेले आहेत? बाळाजी विश्वनाथ हे शाहू महाराजांच्या पक्षात आले. आता या गोष्टीत ह्यामध्ये लढाई झाली 12 ऑक्टोबरला खेडमध्ये. कुठं? खेड. 12 ऑक्टोबर 1707ला ताराबाई आणि शाहू यांच्यामध्ये लढाई झाली आणि या लढाईमध्ये शाहू महाराजांचा पक्ष विजय झाला आणि साताऱ्याच्या गादीवर शाहू महाराज आले आणि ताराबाई ज्या आहेत त्या कोल्हापूर गादीच्या प्रमुख झाल्या. कुठल्या? कोल्हापूर गादीच्या प्रमुख ताराबाई झालेल्या आहेत.